नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष सेवा केली. त्यातल्या काही प्रेरणादायी गोष्टी सांगाव्यात म्हणून आनंदाचे ए टी एम नावानं ही एक व्याख्यानमाला सुरू केली. क्लर्क जरी म्हणून लागलो मी तरी सगळं मनापासून कामं केल्यामुळे पहिल्या झपाट्यातच ऑफिसर झालो आणि कोल्हापुरात आलो होतो. लक्ष्मीपुरी कोल्हापूर शाखेत अधिकारी म्हणून मी काम करत होतो. त्यावेळेला एक अत्यंत आनंदाची बातमी कोल्हापूरकरांना आली, ती म्हणजे कोल्हापुरात असणारे वि स तथा भाऊसाहेब खांडेकर यांना मराठीतलं पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तो जाहीर झाला. त्यापूर्वी मराठीत ज्ञानपीठ पुरस्कार कोणालाही मिळाला नव्हता. मलाही तो आनंद खूप झाला होता. पण हा आनंद मराठी साहित्यिकाचा हा सन्मान म्हणून झाला, हा एक भाग. दुसरं माझ्या मनात काय आलं, त्या काळात की एक लाख रुपये त्यांना मिळणार आहे, ते आपल्या बँकेत ठेव म्हणून आले पाहिजेत बरं का. आता काय करायचं? भाऊसाहेब यांनी ययाती हा जो ग्रंथ लिहिला त्याला हा पुरस्कार होता. या ययाती ग्रंथाचं बरंच काम कोल्हापूर त्याबरोबर पुण्यातही झालेलं होतं. राजा देशमुखांकडे ते राहत असत. सुलोचनाबाई राजांच्या सौभाग्यवती त्यांची सेवा करत असत, पण लिहा म्हणत लिहा म्हणत. आणि भाऊसाहेबांचे ज्यावेळेला सत्तर वर्ष पूर्ण झाली होती त्यावेळेला या राजा देशमुखांनी बालगंधर्व पुण्यामध्ये त्यांची तीन दिवस स्वप्न या विषयावर व्याख्यानं ठेवली होती. अहो, व्याख्यानाचा काय जबरदस्त परिणाम असतो तो त्यावेळेला पुणेकरांनी अनुभवला. आता आपण विचार करू शकतो का, स्वप्न विषयावर तीन दिवस व्याख्यानं आणि संपूर्ण बालगंधर्व खचाखच भरलेलं, सर्व कार्यक्रम वेळेवर सुरू व्हायचे. कार्यक्रमाची वेळ सुरू व्हायची झाली की दारं बंद व्हायचे, आत कोणालाही सोडायचे नाहीत, असा राजा देशमुखांचा दरारा होता. कितीही मोठा माणूस आहे ते आज नाही जमणार, दार उघडणार नाही. बालगंधर्वमधला तो चहावाला जो होता त्याला ते म्हणाले, तुझी किती रुपयाची विक्री होते रे रोज?
तो म्हटला हो ते दीडशे रुपयाची होती. हे घे दीडशे रुपये आणि यायचं नाही म्हटले, उद्याचेही पैसे परवाचे मिळते, तीन दिवस तू यायचं नाही म्हटले. आणि हे चांगला माणूस आणून एक चांगल्यातला चहा द्यायचा लोकांना म्हणून स्वतः करून तिथनं देतो. असे प्रकाशक पुण्याने पाहिलेले होते, ते आम्ही पाहत होतो. हे सगळं मला आठवायला लागलं. आणि ह्या श्रमांचं चीज काय झालं आहे तर मराठीला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला ययातीला, लेखक भाऊसाहेब वि स खांडेकर. वा वा. मी भाऊसाहेबांना त्या उत्साहातच पत्र लिहिलं, कारण भाऊसाहेबांची दृष्टी अधू झाली होती. म्हटलं काय होणार, जो तो जाऊन त्यांना गुच्छ देणार, ते असा हात लावल्यासारखं करणार, मागं जाणार मागं जाणार. पत्र आहे हे कोणाकडनं ते वाचून घेणार किंवा स्वतः वाचणार, एक दोन दिवसात तरी ते वाचतात. म्हणून मी एक छोटा गुच्छ आणि पत्र घेऊन गेलो. पत्र दिलं, त्यांना नमस्कार केला, म्हटलं बँक ऑफ महाराष्ट्राला, आणि मलाही खूप आनंद झाला वगैरे. बाहेर येताना दारात त्यांची कन्या मंदाकिनी खांडेकर होत्या. त्यांना म्हटलं नमस्कार, काय अभिनंदन अभिनंदन. म्हटलं केवढी ठेव आहे आम्हाला मिळणार आहे ही एक लाखाची. त्या हसायला लागल्या, हा चेक आमच्याकडं आला पाहिजे हां. <laughs> बर म्हटले. म्हणजे त्यांच्या मनात आलं हे अभिनंदन करायला आले का ठेव संग्रहण करायला आले. म्हटलं तुम्ही काही समजा आप आली पाहिजे. आणि मग लक्ष आमचं की हा प्रत्यक्ष चेक त्यांना केव्हा दिल्लीमध्ये मिळतोय, केव्हा दिल्लीमध्ये मिळतोय, आणि ते वृत्तपत्रात बातम्या येणारच आहेत, बघूया केव्हा मिळतं. आणि जाहीर झालं या दिवशी भाऊसाहेब खांडेकरांना दिल्लीमध्ये हा चेक दिला जाणार आहे. दिल्लीमध्ये आम्ही तयारीत राहिलो. करोलबागला बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा होती. त्यावेळेला टेलेक्स मशीन होते, कम्प्युटर नव्हते मेल जायला. आणि टाईपरायटरमध्ये टाईप केलं की ते पलीकडे उमटायचं, त्याला टेलेक्स मशीन म्हणायचे. मी करोलबाग ब्रांचला टेलेक्स मशीनवर सांगितलं की असा असा समारंभ आहे, त्याला तुम्ही जाऊन उपस्थित राहा आणि त्यांना विनंती करा की हा एक लाखाचा चेक बँक ऑफ महाराष्ट्राला द्या. अहो तो दिल्लीतला असूनसुद्धा अधिकारी गेला समारंभाला. पण ट्रेनिंग जे असतं डिपॉझिट मोबिलायझेशन, ठेव संग्रहणाचं, हे काय फक्त बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असतं. ज्ञानपीठचं अकाउंट होता स्टेट बँकेत, आणि स्टेट बँकेतल्याही अधिकाऱ्याच्या मनात आलं, अरे आता आपल्या खात्यातनं एक लाख जाणार, मग कोणाला मिळणार आहेत ते भाऊसाहेब खांडेकरांना, त्यांना विनंती करू आणि आपल्याकडेच घेऊ चेक. म्हणून स्टेट बँकेचा अधिकारी त्या समारंभाला हजर राहिला आणि त्यांनी तो चेक घेतला. मी मला हे कळले दाखवलंच नाही.
आकाशवाणीवर त्यांचं भाषणही ऐकलं होतं. सगळं वर्णन करायला मी पुन्हा त्यांच्या घरी गेलो आणि म्हटलं, भाऊसाहेब नमस्कार, अहो काय पेपरला बातम्या काय, आकाशवाणीवर भाषण काय, आम्ही सगळे ऐकतो आणि सांगतोय, अरे आपल्या मराठीला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला असं आहे. भाऊसाहेब म्हटलं आम्हाला तो चेक द्या ना. ते म्हटलं अहो चेक तो स्टेट बँकेत गेला आहे. म्हटलं दिल्लीत ठेवून काय करायचं आहे, दिल्ली तो बहुत दूर आहे, आपल्या कोल्हापूरला आला पाहिजे ना. नाही ते इथं पाठवणार आहेत म्हटले. बघा म्हटले, नाही या परत या म्हटले, मी सांगतो. मी पुन्हा चार दिवसांनी गेलो, ते म्हणाले इथं स्टेट बँक राजारामपुरी शाखेत तो चेक आलेला आहे. म्हटलं आता काय करायचं. तर मी त्यांना म्हणालो की आम्हाला जेवढा आनंद झाला आहे हा मला वाटत नाही इतर कुठल्या बँकेतल्यांना झाला असेल. तुम्ही मला या एक लाखपैकी किमान एक रुपये ठेव द्या, मी आयुष्यभर जगाला सांगत सुटेन की मराठीमध्ये पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, त्याची ठेव मला मिळाली. किती ते सांगणारच नाही. <laughs> ते अगदी हसायला लागले. म्हटलं अरे फारच तुमचा उत्साह आहे सांग. या चार दिवसांनी म्हटले. मी पुन्हा चार दिवसांनी गेलो आणि गेल्यावर त्यांनी मला तो स्टेट बँकेतली रक्कम जी जमा झाली होती त्या एक लाखापैकी पन्नास हजाराचा चेक काढून दिला आणि मला ती ठेव मिळाली. इतका आनंद झाला, वा वा. माझं जर मनात काय असतं की नोकरी आहे माझी, मला काय करायचं, ही ठेव आणून बँक बँकेला लाभ होणार आहे, माझ्या काय पगारात वाढवणार, असं नाही. बँक आणि मी एकच आहोत, त्याला मिळवून दिलं पाहिजे. Banking is two in one. One it is employment, नोकरी, and two it is paid social work, समाजकार्य करायला मिळते हे. अरे एवढ्या मोठ्याच साहित्यिकाची ठेव आपल्याकडे आली, फार आनंद झाला. आणि पुढं काय झालं, माझी बदली पुण्याला झाली. पुणे जिल्ह्याचा मी प्रमुख होतो आणि मला व्याख्याता म्हणून आळेफाट्याला बोलवलं होतं आणि ते डॉक्टरांचं शिबिर होतं, त्याच्यात व्याख्यान होतं. आणि माझ्याबरोबर महाराष्ट्र टाइम्सचे अशोक जैन होते, त्यांचे व्याख्याते म्हणून त्यांनाही बोलवलं होतं. आम्ही दोघं एका गाडीने चाललो होतो. मी आत्ता आपल्याला जी कथा सांगितली हीच ते अशोक जैन यांना सांगितल्यावर ते काय म्हणावेत मला, म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मार्केटिंग करतात हो? हो म्हटलं, त्याच्याशिवाय बँक वाढते का, असं काय. मला म्हणले हे सगळं लिहून द्या, मी महाराष्ट्र टाइम्समध्ये छापणार आहे. मी त्यांच्यावर अर्धा पान तो लेख लिहिला.
कल्पलता खरे त्यांची जी दुसरी कन्या इथं पुण्यात होती तिच्या घरी जाऊन फोटो वगैरे आणले, परवानगी घेतली आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये अर्धं पान महाराष्ट्र बँकेने कशी ठेव मिळवली याचं वर्णनाचे आले. त्या काळात त्या अर्ध्या पानाची जाहिरातीच्या दरात किंमत पाहिली तर पंच्याहत्तर हजार रुपये होती. म्हणजे ठेव पन्नास हजाराची आणि मोफत जाहिरात पंच्याहत्तर हजाराची मी मिळवून टाकली. हा हा काय आनंद झाला, आनंद झाला. आजही साहित्यिक गप्पामध्ये सुद्धा मी वि स खांडेकरांची ठेव कशी मिळवली हे सांगतो, लोकांना ते फार भावतं. अशा गोष्टी प्रेरणादायी आहेत, आपण ऐकल्यात, ह्या इतरांपर्यंत पाठवा, हे शेअर करत जा. धन्यवाद आपल्याला.